Good morning, sir. Sir, good morning, sir. तू गुड मॉर्निंग करांता का काय करांता रे सायकल ना? नाही, मी नाची राहतो. मी गुड मॉर्निंगच करांतो ना. हा, चालू का? प्रेझेंटी द्या. सनी लेओलीन. Yes sir. Mia Khalifa. Yes sir. गावना पिंट्या. Yes sir. दखा, तो पोऱ्या कशी आवाज कडस आणि तुम्ही, तुम्ही आवाज बठी जायला शे. आणि बना गुबडी स्वन. बस रा, बस रा, गण कौतुक होई ग्या, बस रा. ठेव, ठेव. तर मुलांनो, तर मी काल काय शिकवलं होतं तुम्हाला माहिती आहे का? नाही सर, आम्हाला तर नाही माहित, तुम्हाला माहिती आहे का? मी तुम्हाला शिकवतो ते तुमच्या ध्यानात आहे का नाही असं मला वाटतं, नाही असेल असं. आम्हाला बगडं समजतं सर, बटं समजस माले, पण तुमले नाही समजत, त्यामुळे तुम्ही आम्हाला विचारतास. तू जास्त शाणा नको, तू जास्त शानपण नको करत जाऊ. अरे वर याद आल्यानंतर नाही तर मी प्रिन्सिपलकडे सर्वांकडे घेऊन जाईल, नाही तर मी अशा वाकाडीन ना तुला, तू माझ्या तर येडा बघेल नाही. मी 30 वर्षापासून या कॉलेजमध्ये काम करतोय, तुला काय माहित आहे का भडव्या? हा, तुझी अंडरपॅन्ट आहे का? तेवढे माझे नुसते टूब दात कसायचा टूप आहे. हा, माहित आहे का तुला? मला 1.5 लाख पगार आहे, तुला अंडरपॅन्ट आहे का भडव्या? हा, कशाला शानपण करतो रे? मादरचोद साला. तुमले काय वाटा ना सर? हा, तुमले काय वाटा ना? जाऊ तो, बोल नाही जाऊ तो. हा, मा तर आडा ते गेले नाही तुम्ही मग. हा, बाहेर भेटतो, कॉलेज सुटू दे, रोड भेटतो ना, बार बार आडास. बाय मारून मी. जाऊ, जाऊ, जाऊ दे राहणं ताव ताव. मला काही नाही वाटत, तू तोंडे तोंड नको येऊ मग. मी प्रिन्सिपल सरांकडे घेऊन जातो ना तुला. चला मग, कोणता प्रिन्सिपल आहे? मी मग घाबरत. तुम्ही मला वैसन मला आले ऍडमिशन करा. मी का तुम्ही कॉलेज मा येले का? नाही, मी बालवाडी पण शिकी राहणो इमा. निमना काय ऐकतं नाही. चाल तू कोणत्या आप्पा ताप्पा, मी नाही घाबरत तुम्हाला प्रिन्सिपल का जावा वाटत नाही. जात ना तरी आम्हा कॉस कॉस. तुला काय वाटणं? आव जाऊ दे, जाऊ दे, मी करले सोन ट्रॅक. अरे तू एवढता जे रे, बावली नाक फेकी दिसू. ती तू शिफ्ट मा बटस, ती मा देखत नाही तू सर. जाऊ दे, एवढा बोलू नको. तू मधल्या सुट्टीत भेट प्रिन्सिपलांच्या याच्यात, मग दाखवतो तुला. हा, काय असतं मग प्रिन्सिपल. चला सर, कालची तुम्ही ते दोनाचे पाढे पाठ करायला लावले होते ना, तुम्ही बगडे शहाणे झालेले. बेचे सांगितले होते, दोनचे नाही. पहिले बोलायचं शिका. केलंय का तू पाठ म्हणत बरं? तो पिंट्या बोलतो ना, तेच बरोबर आहे साला, याला बरोबर कस काढतोस? काय बोलले, काय खुसूर फुसूर करते बकरीच्या माया? म्हणते म्हटलं असं सांगितलं आणि कुठं सर तुम्ही म्हणते ना मग. म्हणू का सर? दोन नाही, नाही. कसं म्हणता का ते? हा, हा, बे एक बे हे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे पंचे 10, बे साती 14, बे आठी 16, बे नम 20.
वा वा, ए, सगळे जण टाळ्या वाजा ना, एवढं भारी पाडा म्हटलाय तिनी. वाजेले ना मग, आमले कशाला सांगितलं टाळ्या वाजा. आई तू म्हणली ना ते बरोबर होतं. पाय, बे एक बे, बे दोन चार. मग तू डायरेक्ट 8 म्हटलं, मधलं सोडून दिलं. लगे डायरेक्ट 10 म्हटलं, मधलं सोडून दिलं. डायरेक्ट 16 म्हटले, बरं सोडून दिलं. जाऊ दे. ए, तू उठ गा आता. हा हो सर, म्हटते ना, म्हणू का मग? बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20. गावचा पेंट्या, मागे पाहिजे, हिच्या मागे पाहिजे, कुत्रं लागलेलं आहे का काय तर? अहो सर, तुम्ही ना माझ्या बिगर राहत नाही, मला कस काढता, मग मी बी तुम्हाला कस काढतो. आपल्यामध्ये डिप्रेशन नका पाडत जा. हिच्या मागे कुत्रं नाही आहे, पण ती पटपट म्हणून गेली, मला समजलं नाही. जाऊ दे रे गावच्या पेंट्या, तुझ्याशिवाय माझं कोण आहे रे वर्गात? तू एकटा मुलगा आणि दोन मुली आहे. अरे ते प्रिन्सिपल साहेब बी काय गोळा करत नाही मुलं, मग त्याच्यामुळे काय असं थोडंफार चालूच असतं आपल्यामध्ये. पण ते मंडईला थोडा राग येईल असं वाटतं मला. जाऊ दे, जाऊ दे, झालं असेल ते. आणि तुला सांगतो, तू एवढी पास गेली, पाडे म्हटले, तू बरोबर म्हटले, मग कशी युवांच्या मायाखाली एकदम आली, जस्ट तू असा म्हणजे रस्ता बदलून टाकला, असा वेग बदलून टाकला, तुला जिथं दिसले तिथं घुसून गेले तू. हा, तुला वाटलं का काही? आता तू म्हणतो का रे गावच्या पेंट्या? म्हणताय तू म्हण ना हो, म्हणते रे. सर, तुमले माहिती आहे का कसा मग मी पुढे येईल का नाही? नाही, मग तुम्ही कशाला म्हणाला अहिराण्यात? आणि मी म्हणसू तर अहिराणी मग म्हणसू पटस तर म्हणू का? म्हणून बघा तर तुम्हाला मान ठेवणाच पडी. अरे का, 2 वर 2 4, 4 वर 2 6, 6 वर 2 8, 8 वर 2 10. कशा म्हणत सर बरोबर? 10 वर 2 12, 12 वर 2 14, 14 वर 2 16, 16 वर 2 18, 18 वर 2 20. माझे पाडे संपले. हाय दखा, अहिराणी भाऊना तडाखा. समजलं का तुमले? इसके लिए गाँव का पिंट्या नाम है मेरा. हाँ. शिकेल्या तुम्ही दोन्ही जण. त्याच्या गावना पिंट्या अहिराणी मा म्हणस, पण कितला भारी म्हणस. अशी मंडईले पटायला पाहिजे, अशी वागत जा. हा, तर मंडळी तुम्ही बी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. जय अहिराणी भाऊ. चाल, चाली भाऊ सोन. हा, तुमले मनी कॉमेडी कशी वाटस? तडाखा टिंग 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 टिटिटिंग. तर इसले सोडा, आपला करिअरवर ध्यान द्या. जय अहिराणी भाऊ.